नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आजचा टॉपिक महत्त्वाचं म्हणजे तर शेतकरी बागामध्ये आपला माल विक्रीसाठी व्यापारी बोलवतात, परंतु व्यापारी त्या पटीमध्ये माल घेत नाहीत. तर त्याची कंडिशन अशी आहे, सर्वजण असं म्हणतात की रेट कमी आहेत, रेट कमी आहेत. तर रेट कमी असण्याचं कारण महत्त्वाचं म्हणजे काय आहे, तर ज्या काही बागा आपल्या रेट जास्त भेटतील ह्या आशेने आपण गणपतीमध्ये यावात ह्या अपेक्षेने फेब्रुवारी ते मार्च ह्या दरम्यान आपण बागा धरल्या होत्या. त्या अनुषंगानं आजच्या कंडिशनला बागांना कंप्लीट साधारणतः एक 5.5-6 महिने ह्या रेंजमध्ये आपल्या मालाला झालेले आहेत. तर या परिस्थितीमध्ये काहींच्या बागा लेट सेट झाल्या, काहींच्या बागा पावसामध्ये गेल्या आणि काहींच्या बागेवरती आता सध्या डागांचा प्रादुर्भाव जास्त आहे. तर या अनुषंगाने आत्ता 15 ऑगस्टमध्ये साधारणतः 2 दिवस सीमावर्ती भाग बंद असतात. तर या अनुषंगाने सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फक्त 2च दिवस सीमावर्ती भाग बंद असतात, परंतु व्यापारी सांगतात की आता एक्सपोर्ट बंद झालेला आहे. असं काही नाही, शेतकरी मित्रांनी घाबरून जाण्याचं काही कारण नाही आहे. साधारणतः 2 ते 4 दिवसामध्ये रेट वाढण्याचे चान्सेस आपण सांगितलेल्या माहितीनुसार तर स्टेबल आहेत, वाढतील कमी होतील हा तुम्ही तुमचा अंदाज ठरवायचा आहे. कारण आता सध्याच्या परिस्थितीमध्ये बागा ह्या पाठीमागे राहिलेल्याच नाहीत पावसामुळे आणि जी काही कंडिशन आहे त्या बागेमध्ये टिपका आणि कुजवा अतिशय जास्त प्रमाणामध्ये आहे. तर आपण आपल्या बागेची परिस्थिती पाहून डिसिजन हा घेतला गेला पाहिजे. कसा तर साधारणतः बाग जर आपली टिकण्याजोगती असेल, फळं गळत नसतील, फूट पंक्चर काय बागेमध्ये नसेल जास्त प्रमाणात, तर त्या अनुषंगाने आपण त्या व्यापाऱ्यासोबत चर्चा करून व्यवहार केला पाहिजे. त्याचबरोबर आपली बाग कच्ची आहे का पूर्ण पिकलेली आहे याचा आधी अनुमान लावून आपण व्यवस्थितरित्या आपण बागा सौदा केला पाहिजे. कारण 40%पेक्षा जास्त बाग आहे आत्ताच्या परिस्थितीमध्ये डाग आणि कुजवा या जास्त प्रादुर्भावित बागा असल्यामुळे शेतकरी लवकर बाग देऊन टाकीत आहेत. त्यामुळं मार्केटमध्ये आवक वाढल्या कारणानं थोडीशी रेट डाऊन झालेली आहेत. तर प्रत्येकाने आपापल्या बागेची काळजी घेऊन आपापल्या बागेची स्टेज पाहून आपण डिसिजन घेतला पाहिजे. धन्यवाद.